हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
देव दोनदा हसतो, दोन वेळा हसतो देव. तुम्हाला माहिती, एकदा हसतो ज्यावेळी भाऊ भाऊ जमिनी वाटून घेतात ना, बांध मोजितात, भाऊ भाऊ बांध मोजून घेतात, त्यावेळी देव हसतो, मूर्खानो हे सारं माझं आहे, आज मोजितात पण इथंच ठेवायचंय आणि तुम्हाला जायचंय. देव हसतो तेव्हा, हे सारं माझं ते तुम्ही बांधा बांधावून भांडतात. आणि दुसऱ्यांदा देव हसतो गाडे. एकदा कधी माहिती तुम्हाला? माहिती आहे? काही जणी मान हलवितात. मग आता तुम्हाला माहीतच आहे तर मग मला सांगायची गरजच नाही काय. आता सांगू का नको? आ बरं जाऊ द्या, सांगतेच, पुन्हा राहून जाईल मनात का काहीतरी सांगायचं राहिलं. देव दुसऱ्यांदा हसतो कधी माहिती तुम्हाला? हा आता सांगते. दुसऱ्यांदा देव हसतो ज्यावेळी पेशंट दवाखान्यामध्ये ऍडमिट असतो, पेशंटचा शेवटचा काळ जवळ आलेला असतो, डॉक्टर म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी पेशंटला वाजवितो, वाचवतो मी. देव म्हणतो बावळाटा, तिची कनेक्शन मी वरूनच कट केली, तू काय वाचवितो कोणाला? कोणाचा क्षण कोणता शेवटचा असेल मायबाप काही सांगता येत नाही गड्या. प्रत्येक क्षण आपल्याला शेवटचा म्हणून जगायचंय. कोणता क्षण अरे कोणाचं कधी काय होईल काही सांगता येतं का मायबाप? म्हणून जीवनामध्ये माझ्या माता भगिनींनो, शेजारणीचे तुमचे 15 दिवस झाले गड्या भांडणं झालेली असतील आणि बोलत नसाल तुम्ही. या 7 दिवसाच्या कथेमध्ये आपल्याला स्वतःमध्ये एवढा बदल घडून आणायचा गड्या, तिच्याशी आपल्याला बोलायचंय. अरे सोडून द्या गडे भांडणं, कलह, तंटा, द्वेष, मत्सर हे सगळं सोडून द्या गड्या.
ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्योत से ज्योत लगाते चलो, ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो।
वा वा.
राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, उनको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
जय हो. वा वा
जिसका न कोई संग साथी, ईश्वर है रखवाला. जो निर्धन है, जो निर्बल है, वो है सबका प्यारा. ओ प्यार के मोती लुटाते चलो, प्यार के मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
वा वा. बाकी ज्योत से ज्योत जगाते चलो. पुढे म्हणा, पुढचं वाक्य विचारते मी तुम्हाला. प्रेम की गंगा बहाते चलो. अरे प्रेमाची गंगा वाहली पाहिजे गड्या आपल्यापासून. माईबाप, माणसाच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये जर प्रेम असेल ना तर रानचं पाखरू सुद्धा जवळ येतं, त्याच्यावरती प्रेम केलं तर. कुत्रे मांजरे असे जवळ येतात ना, कुत्रे मांजर त्याच्या जवळ येतात गड्या, ज्याच्या अंतःकरणात प्रेम असतं. जो माणसालाही वसवस करतो कुत्र्यासारखी, त्याच्या जवळ कुत्रे काय माणसंही फिरकत नाही.
अंतःकरणामध्ये प्रेम असलं पाहिजे मायबाप. कोणता क्षण शेवटचा असेल गड्या काही सांगता येत नाही. इकडे एवढे पुरुष मंडळी बसलेत, तुमचा आणि एखाद्याची शत्रुत्व असेल ना तर घरी गेल्याच्या नंतर त्याला फोन करायचा गड्या, बाबा आयुष्यभर आपण वैरत्व जपलं गड्या, आयुष्यभर आपण शत्रुत्व जपलो, नाही बोललो एकमेकाला, नाही पाहिलं एकमेकाकडं, नाही आलो एकमेकांच्या लेकराच्या लग्नामध्ये, एकमेकाच्या दारावर नाही गेलो, दारात उभं केलं नाही एकमेकाला. पण अरे कोणता शेवटचा क्षण असेल, कोणाचा क्षणात काय होईल काही सांगता येत नाही गड्या. एक काम कर, घरी मला तुझ्याशी प्रेमाने बोलायचंय म्हणा गड्या तुम्ही. अरे जियो तो ऐसा जियो कि तुम्हारे जीने से हजारों जिए, जियो तो ऐसा जियो कि तुम्हारे जीने से हजारों जिए, वरना जीना भी किया उसी का नाम है. अरे दूसरों के जख्मों पर तो कौवे भी पेट भरते. असं जीवन असावं गड्या माणसाचं. मरायचंय प्रत्येकाला मायबाप, मरणाचं स्मरण प्रत्येकाला असावं. मरणाला घाबरू नका गड्या, आता मरायचंय नाही. का मरण समोर ठेवायचं? चांगलं वागायचं आणि चांगलं जगायचं यासाठी मरण समोर ठेवायचंय. आता तुम्ही म्हणाल ताई मरण जवळ आलं हे समजायचं कसं? ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी योग्यांसाठी मृत्यू समीप कसा आला हे समजायचं कशावरून काही लक्षणं सांगितली माऊलींनी, योग्यांसाठी सांगितले. तुम्ही ऐकताय ना? जवळ कसा आला योगी लोकांनी समजायचं. कानात बोट घालायचे, इथं घालू नका कोणी. कानात बोट घालायचे, एक ब्रह्मनाद ऐकू येतो. तो जर ऐकू आला नाही तर समजायचं आपलं मरण 9 दिवसावरती आलं. कानी घालून या बोटे नाद जे पहावे, न दिसता जाणावे 9 दिवस. त्यानंतर भुवया बघायच्या, त्या दिसल्या नाही तर समजायचं आपलं मरण 7 दिवसावरती आलं. भुवया बघायच्या, भुवया बघायच्या, पण दिसतील एवढ्या ठेवायच्या. ती काय सौंदर्याची म्हणून व्यवस्था नाही केली भगवंताने आपल्यासाठी. आपल्या केसातून क्षार तत्व येतं, सॉल्ट फ्लेवर, आणि ते जसंच्या तसं जर डोळ्यात गेलं तर डोळ्यांना अपाय होण्याची शक्यता असते. म्हणून भगवान परमात्म्याने 2 डॅम बांधलेत. इथं जवळ कोणते धरण आहेत आपल्या? मांजरा आणि दुसरं हा तेरणा आणि मांजरा. देवाने 2 डॅम बांधले, ते पाणी जसंच्या तसं खाली उतरू नये म्हणून. मांजरा आणि तेरणा, त्याला साईडने 2 कॅनल काढले तुम्ही, उजवा कालवा आणि डावा कालवा. <laughs> भुवया बघायच्या, त्या जर दिसल्या नाही तर समजायचं आपलं मरण 7 दिवसावरती आलं. त्यानंतर इथं असं बोट लावायचं, एक चक्र फिरताना दिसतं, ते चक्र जर दिसलं नाही तर समजायचं आपलं मरण 5 दिवसावरती आलं. इकडच्या महिलांना दिसते का मी? इकडच्या? हा. त्यानंतर आपला नाकाचा शेंडा बघायचा, म्हणून म्हणलं होतं थोडं पुढं सारखा नाकाचा शेंडा बघायचा, तो दिसला नाही तर समजायचं त्याच दिवशी जय विठ्ठल. नासागरीचे अग्र न दिसता नैनी मनातीची दिनी रामकृष्ण. मरण प्रत्येकाचं ठीक ठरलेलं आहे गड्या. आणखीन एक सोपी पद्धत सांगू तुम्हाला मी, ऐकताय ना? जागी आहात ना? सांगू का? घरामध्ये तुम्ही दिवा लावतात, बरोबर आहे? लावितात का नाही? जवळेकर देवासमोर दिवा लावतात, बरं दिवा भरून तेल टाकतात का अर्ध टाकतात? किती टाकतात? ते तेल संपल्यानंतर दिवा जळतो, जळल्याच्या नंतर तो दिवा विजतो, विजल्याच्या नंतर त्याच्यातून एक धूर निघतो बाहेर, बरोबर आहे का? सांगा, बरोबर आहे का चूक? असा धूर निघतो, त्या धुराचा एक वास येतो, सांगा बरोबर आहे का चूक? वास येतो त्याचा एक, त्या धुराचा वास येतो. तुम्हाला येतो? पाठीमागच्या महिलांना त्या धुराचा वास येतो का? बरं, समई विजली हे तुम्हाला की अगदी पुढच्या घरामध्ये सुद्धा कळतं, कशावरून? वासावरून. पाठीमागच्या महिलांना येतो वास? पुढच्या महिलांना येतो? इकडच्या माझ्या डाव्या हाताकडच्या महिलांना येतो का वास? इकडं पुरुषांना दिवा विजल्यानंतर वास येतो तुम्हाला? हा, आता ऐका, आता ऐका, ज्याला तो वास येत नाही समजायचं त्याचं मरण जवळ आलं. आता कळालं? दीप निर्वाण गंधंच सुहृद्वाक्यंच रुंधतीम न पश्यंती न शृण्वंती न जिघ्रंती गतायुषः. आकाशामध्ये एक अरुंधतीचा तारा दिसतोय, अरुंधतीचा. उगवली शुक्राची चांदणी. <laughs> गोपाल कृष्ण भगवान की
जय.
कृपया माझं तेवढं वाक्य कट करा बरं का मुकेश दादा, <laughs> नाही तर तुम्ही थंबनेललाच अगदी टायटलच त्याचे टाकताना असं करू नका.
तो एक अरुंधतीचा तारा दिसतो बा. पहाटचे लोक उठणारे असतात ना, त्यांना तो अरुंधतीचा तारा दिसतो. आता हल्ली आपण सूर्यवंशी झालो, सूर्य आधी उगवतो आणि त्याच्या पाठोपाठ आपण उगवतो. आपल्या नशिबात तो अरुंधतीचा तारा नाही. लहानपणी आम्ही लहान असताना दिवाळीच्या सुट्टी ज्यावेळी मामाच्या गावी जायचो त्यावेळी आजोबांच्या जवळ झोपायचो. आजोबा बरोबर चारा वैरण करायला उठायला बरोबर त्या ताऱ्यावर उठायचे. बरोबर पहाटे मला वाटतं 4 वाजता निघत असेल तो. आता वृद्ध मंडळीला माहिती असेल तो, बाकीच्याने उगाचच मान हलवू नका. <laughs> पहाटे तो तारा निघतो. तो तारा ज्याला दिसत नाही समजायचं त्याचं मरण जवळ आलं. मरण प्रत्येकाचं ठरलेलंच आहे मायबाप. माणसाने सदा सर्वदा काय करावं तर भगवत भजन करावं. अख्खा दिवस टाळ पखवाद विना घेऊन बसायचं नाही. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. बर का सासवांनो, तुम्हाला बसल्या जागी टायमावर चहा भेटावा आणि टायमावर जेवण भेटावं असं वाटत असेल ना, तर तोंडाचा वापर सुनाला शिव्या द्यायसाठी करायचा नाही अथवा तिच्या शिव्या खाण्यासाठी करायचा. टायमावर चहा भेटावा असं वाटत असेल तर एक माळ घ्यायची, कोपऱ्यात बसायचं, नुसतं भजन करायचं, नुसतं भजन करायचं गड्या. टायमावर सगळं भेटावं असं वाटत असेल तर.
कृष्ण कहने से, हरि कहने से, राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
एकदा सर्वांनी उठून उभं राहा गड्या, पाय गळून आले असतील तुमचे.
कृष्ण कहने से,
सर्वांनी उठा, उठा सगळ्यांनी. जय हो. मागचे मंडळी, मागचे पुरुष मंडळी सर्वांनी उठा. पाय मोकळे होतात, भजन होतं, जरासं हाला गड्या आता. एकदा इकडे टाळी, एकदा इकडे टाळी. वाटलं तरी एक गोल करा, सुंदर गोल करा आणि त्याच्यात पावले खेळा. मी सुद्धा खाली येणार आहे बरं का पावले खेळायला, पण जन्माच्या दिवशी 5व्या दिवशी मी खाली येणार आहे. तोपर्यंत तुम्ही मस्त मनसोक्त आनंद घ्या. सर्वांनी हात वरती घ्या एकदा. वा वा, महाराज भजन म्हणतील सुंदर, तुम्ही पावले खेळायच्या त्यावर. नुसतं भजन करायचं गड्या. टायमावर सगळं भेटावं असं वाटत असेल तर.
कृष्ण कहने से, हरि कहने से, राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
एकदा सर्वांनी उठून उभं राहा गड्या, पाय गळून आले असतील तुमचे.
कृष्ण कहने से।
सर्वांनी उठा, उठा सगळ्यांनी. जय हो. मागचे मंडळी, मागचे पुरुष मंडळी सर्वांनी उठा. पाय मोकळे होतात, भजन होतं, जरासं हाला गड्या आता. एकदा इकडे टाळी, एकदा इकडे टाळी. वाटलं तरी एक गोल करा, सुंदर गोल करा आणि त्याच्यात पावले खेळा. मी सुद्धा खाली येणार आहे बरं का पावले खेळायला, पण जन्माच्या दिवशी 5व्या दिवशी मी खाली येणार आहे. तोपर्यंत तुम्ही मस्त मनसोक्त आनंद घ्या. सर्वांनी हात वरती घ्या एकदा. वा वा, महाराज भजन म्हणतील सुंदर, तुम्ही पावले खेळायच्या त्यावर.
कृष्ण कहने से, राम कहने से, हरि कहने से तर जाएगा,
जय हो श्री राधे.
पार भव से उतर जाएगा.
हाला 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 जरा.
कृष्ण कहने से तर जाएगा,
जय हो.
पार भव से उतर जाएगा.
आधी पुरुष मंडळी हाला, तुम्ही हल्ले की त्या हलतील, तुम्ही डोलत नाही त्याच्यामुळे त्या असतात.
कृष्ण कहने से, राम कहने से, कृष्ण कहने से तर जाएगा.
पुरुष मंडळी, अशोक काका जरा हाला. आता आता वा वा, तुम्ही पावले खेळताना खूप गोड दिसतात गड्या. इकडच्या महिला हाला हाला. जय हो. वा वा, क्या बात है गुरुजी. जय हो, जय हो श्री राधे.
बड़ी मुश्किल से नर्तन मिला, बड़ी मुश्किल से वो मुझे मिला, बड़ी मुश्किल से नर्तन मिला,
जय हो,
बड़ी मुश्किल से नर्तन मिला, क्या पता फिर किधर जाएगा. कृष्ण कहने से, हरि कहने से, राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
जय हो, हरि बोल श्री राधे.
कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
वा वा, क्या बात है. हाला हाला अशाच.
कृष्ण कहने से, कान्हा कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
श्री राधे.
कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
जय हो.
श्री राधे. वाह वाह, क्या बात है. जय हो. श्री राधे. हरि बोल.
होगी हर घर में चर्चा तेरी, होगी हर घर में चर्चा तेरी, काम ऐसा तू कर जाएगा, काम ऐसा तू कर जाएगा।
वाह वाह, क्या बात है महिला मंडळ.
कृष्ण कहने से, हरि कहने से, राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा।
जय हो. श्री राधे.
कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा। कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा।
जय हो. श्री राधे.
कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा।
जय हो. हा हा. जय हो. श्री राधे. जय हो. श्री राधे.
श्री राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
श्री राधे,
श्री राधे गोपाल भजमन श्री राधे, श्री राधे गोपाल भजमन श्री राधे.
श्री राधे. जय हो.
राधे गोपाल भजमन श्री राधे. राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे श्री राधे, राधे राधे हो राधे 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 राधे, राधे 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 राधे.
हला हला. श्री राधे. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.